जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज गेलो होतो मी पिंपरी चिंचवड इथे शूटिंगची आज आमच्या मीटिंग होती आणि अशा प्रकारे आज मी माझ्या मित्रावर असला खतरनाक म्हणजे खतरनाक Prank केला ना, आम्ही तिघांनी प्लॅन करून, त्याला काहीच माहीत नाही त्या प्रँकबद्दल कसं आहे. मी आवाज चेंज करून बोललेलो आहे दुसऱ्या नंबर, अनोळखी नंबरवरनं मी फोन केला त्याला. लय भारी Prank झालेले आहे. तुम्ही फक्त मजा घ्या प्रँकची आणि हा आवाज कोणाचा आहे मला नक्की कमेंट करून सांगा.
Hello.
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 प्रेम भैया बोलते का?
कोण?
प्रेम भैया बोलते का?
हो, बोला ना.
हा, तुम्ही स्टोरी ठेवलेली ना ते इंस्टाग्रामला मध्ये, ते शूटसाठी नाही का पोरं पाहिलं ते?
हो. हो. शूटसाठी?
हो, ते वेबसिरीजसाठी नाही का?
हो हो.
हो, त्यासाठी फोन केलता.
अच्छा.
ते नाना बोलतोय हो मी.
कुठून बोलताय तुम्ही?
हॅलो.
हा, कुठून बोलताय?
हा, म्हणलं नाना बोलतोय म्हणलं मी, नाही का ते तुम्ही माझे व्हिडिओ बघता का नाही?
नाना?
हा, त्या व्हिडिओ मध्ये नाही का नाना?
अच्छा, हा, Youtube ला व्हिडिओ बघतात ते का?
हो, तेच बोलतोय.
काय काय खरं बोलताय का मजा करताय?
अहो नाही, तेच बोलतोय हो लका. अहो अहो ऐका ना.
ते काय नाना, खोटं बोलताय का काय?
हॅलो.
कोणी मजा करताय?
काय म्हणता? काय म्हणता?
मजा करताय काय कोणी?
अहो नाही हो, अहो नानाच बोलतोय.
हा का?
हा, ऐका ना, मी काय म्हणत होतो.
हा, बोला ना.
हा, म्हणलं मला असं काय आलं, प्रोड्युसरसाठी तुम्ही बघताय.
हो, बरोबर, प्रोड्युसरसाठी बघतोय.
ऐका ना, मग मी बी एक नवीन वेबसाईट चालू केली हो.
हो का? कोणती?
हॅलो, आवाज येतोय का?
हो, येतोय, बोला ना.
हा, मी बी म्हणलं एक वेबसाईट चालू केली ती, एक गावठी पॅटर्न म्हणून नाही का?
हो हो.
तर तुम्ही येईन का?
हा, येईल ना.
नाही का आपल्या. हॅलो, तुमचा आवाज कट होतो.
हा, बोला ना बोला. Hello.
Hello hello.
Hello. हा, बोला ना.
हा, म्हणलं तुम्ही येईन का म्हणलं तिथं?
काय बोलू नको. लावलं का?
हा.
गप्पा. 1 2 3 start.
Hello. Hello.
Hello.
हा प्रेम भैया, बोलो ना.
आराम, तुम्ही फोन कट केला.
तुम्हीच कट केला राव.
हा का? सुजल नाही बोलत ना?
कोण?
सुजल?
नाही नाही, अहो तुम्ही माझी वेबसिरीज नाही का बघत? नाना आणि तुमच्या असं नाही का?
हा ना ना, राईट राईट, बघतो मी ती वेब सिरीज.
हा का? आता बरोबर ओळखला तुम्ही, काना काना.
हा, काना काना, राईट राईट, काना, बरोबर.
काय म्हणता मग बाकी?
काय, ठीक आहे, तुमचं कसं आहे नाना?
एक मिनिट, फोन येतोय, एकच मिनिट.
हे गप्पा गप्पा. Camera rolling, action. Hello.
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 हा, बोला ना.
अहो, जरा थोडं कामात होतो. बोला की, काय म्हणत होते? ऐका ना, मी काय म्हणत होतो, ते आपण एक वेबसिरीज चालू केली, गावठी पॅटर्न म्हणून नाही का?
हो. हो. हो.
तर आपण नवीन टीम चालू करत होतो.
ओके, सांगा ना ना काय येतं?
काय नाही, आपली इथं पुण्यात शूटिंग आहे नाही का सध्या तरी.
हो.
मग काय म्हणता?
ओके, पुण्यामध्ये कुठे असेल? पुण्यामध्ये कुठे असेल?
पुण्यात म्हणा गेलो ना, आपलं FC road नाही का गर्दी, FC road म्हणा किंवा मग तिकडं पिंपरी चिंचवड, आळंदी, ते तिकडं जर आपलं शूट होतं पुण्यात.
हो. ठीक आहे. हो.
तर काय ना, आपण एक बोललो तुम्हाला नाही का?
हो हो.
आणि तुम्ही मध्ये स्टोरी बी ठेवलेली ना?
हो, ठेवलेले ना.
हो, बघितलेले, मेन्शन वगैरे केले ना तुम्ही पोरांना.
हो हो.
हा, बघितले होते. तर मी काय म्हणत होतो तुम्हाला,
हा, बोला ना.
हॅलो.
हो.
तर तुम्ही काय प्रोडक्ट बिडक्ट आपलं प्रोड्युसर वगैरे काय शोधत आहे का?
हो, प्रोड्युसर बघत होतो आम्ही. आमची पण वेब सिरीज चालू करतो आम्ही त्यासाठी.
होय, चांगली गोष्ट आहे की.
हो ना, आम्ही पण बघतोय आता तो.
काय बोलता?
हा ना, बघतोय आता काय त्याच्यात.
मी करू का प्रोड्यूस?
चालेल ना.
काय बजेट आहे तुम?
आता 10 एपिसोड आहेत पूर्ण, 10च्या जास्त असतील पण 10 आहेत. आम्ही कमीत कमी 10 धरलेले आहेत.
हा का?
हो.
तरी काय बजेट होईल तरी करायचं म्हणलं तरी?
आता एक एपिसोड कमीत कमी म्हणजे 10-15 मुली आहेत, 10-15 मुलं असतील. तर त्यांच्या याने मग आम्ही बजेट काही काढलं नाही अजून.
हा का? होय. हा का?
हो.
चांगलंच आहे की मग. काय नाही, जरा इथं शूट मध्येच होतो आता बी.
हो का?
ते जरा स्टुडिओ मध्ये होतो.
अच्छा.
मला फोन तरी लावून बघावं नाही का, काय कसं काय चाललंय विचारावं. म्हणजे कसं आहे माहितीये का, ऍक्टर आणि ऍक्टरचं जुळलं ना सगळंच होतंय.
हो. हो हो, राईट आहे, राईट आहे.
काय म्हणता?
खरं आहे, खरं आहे.
मग बाकी?
बाकी ठीक आहे, आता घरीच आहे आता.
हो का? चालते चालते, नंबर सेव्ह करा म्हणलं मग माझा.
हो ना ना, सेव्ह करतो नंबर मी तुम्हाला. एकदा व्हॉट्सअपला कॉल करतो ना. तर तुम्ही जे का कोणी मजा करताय.
हो, नाही नाही, हो करा गेला आता आता करा आता.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं ना.
हो, लगेच करा. हो, लगेच करा, नेट चालू आहे, लगेच करा.
हो.
हो, करा करा, ठेवू का? आई शपथ, आवाज काढायचा म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. जीव जातोय, शपथ सांगतो. ते मला लय नडत नाही होतोय. ते नाना कसा काना काना कसा जाऊन लय नव्हतो.
ते कना मध्ये बोलला.
ढोकल आलाय बघा दादा.
नाना काय बाबा काय बोलतो?
काय नाना?
हो आवाज जमला का मला?
बाबा एक नंबर.
खरं ना?
मला माहिती आहे मध्ये मी कन्फ्युज झालो होतो की यार मला सुजल आहे का कोण आहे.
अरे नाही लगा सुजल नाही, मी नाना बोलतोय रे.
नाना.
कसं वाटलं Prank?
बाबा हे खतरनाक खतरनाक.
संशय नाही ना आपल्यावर?
अरे एक नंबर बाबा.
ए भावा, कन्नडन घसा सुकून गेला माझा, शपथ सांगतो.
आपला नाना.
हे असं होते हे मित्र माझे.
प्रोड्युसर भेटला, प्रोड्युसर.
प्रोड्युसर भेटला नाना.
अरे
प्रोजेक्ट चालू झाले आपले आता उद्यापासून.
हा. ए भावा, भावा Youtube ला टाकू का व्हिडिओ?
एक नंबर बाबा. टाक की बाबा, टाक की, बस का.
फुल परवानगी ना?
टाक टाक. हा अरे बस का, हे बघ ह्यो. नानाला बघायला आलता.
लका भावा बोल गेला, नानाच बोलतोय.
अरे 100% मला वाटलं माहिती का नानाची म्हणून.
आई शपथ. ए लावा खिडक्या उघडले, गरम व्हायला लागले.
एसी लावतो.
आई शपथ, एसी बीसी लावा, लय जीव चालला गरमीने. ए बादशाह, अरे आवाज काढायचं काय सोपं नाही रे.
अरे लय खतरनाक आहे.
खतरनाक म्हणजे पार नरड्याचं पार हे होतंय भजे.
एक नंबर झाला पण नाना.
झालं ना ओके मध्ये?
अरे ओके ओके, एक नंबर भाऊ, एक नंबर आहे.
भाऊ इथं कॅमेरा शूट बी होतोय.
अरे,
चालतंय भाऊ, हाय कर एकदा.
हो चल नाना, चल चल, bye bye.
Okay bye bye bro, bye bye bye, okay bye.
Bye bye.
मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल हे Prank Call तर नक्की तुम्ही या Prank कॉलला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे Prank कॉल आवडत असेल नानाचे डबिंग आवाजात तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्ट Prank कॉल आपण रील स्टार वर करू.
आणि सबस्क्राईब कना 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 कना.
आणि सबस्क्राईब कना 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 करा आणि तुमच्या आईचा.